नमस्कार मित्रमंडळींनो, तर सकाळ सकाळची वेळ आहे, दिवस उगून वर आलाय आणि इकडे माझं झालाय स्वयंपाक. स्वयंपाकामध्ये केली इथं कोबीची भाजी आणि आता हे तकडं करायची मेथीची भाजी मिठाची. मुलांना शाळेत जायचं आहे, उरकायचं पटपट. चला, कोबी केलं आहे आणि इकडं मेथीची भाजी मिठाची केली मुलांना. आणि इकडं चालू आहे ते चपात्या. झाले ते चपात्या आणि इकडं भाकरी करायला चालू आहे. भाकर बघा आपली कशी टम फुगले. झाला सगळा स्वयंपाक, आता उरकायचं पटकन, रानात जायचं बाया यायची ते. भाजीला किती छान तरी आले. घरचा मसाला आहे, कोणाला घ्यायचा असेल तर ऑर्डर करायचा असेल तर ह्या नंबरवर ऑर्डर करू शकता. आणि आम्ही आलो रानात, बायांच्या खुरपण चालू आहे बायांचं इकडं.
लावत होती.
आणि इकडं आहे आत्याची पात. आत्याचा हात दुखतोय खुरपून खुरपून. टोप आणली लावायला, आता टोप लावायची खुरपायचं, टोप लावायची खुरपायचं, चालू आहे खुरपायला इकडं.
डाव्या हाताने चालू आहे मोबाईल मध्ये. बाया म्हणते सासू काय दाव करे काय म्हणते, काय आपल्या हाताने खुरपती काय आज काय उजव्या हाताने काम दिना हात
हा काय दुखायला लागल्यावर काय करायचं, डाव्या हाताने चालू आहे आज खुरपायला. हराळी आली जरा, हराळी जड जाते खुरपायला. तर अर्ध पाती लागले ते पाणीला प्यायला बसलोय आता आम्ही सगळे.
वाटले म्हणून वाढला हाय मावशी, मजा वाटली म्हणून वाढला म्हणते, मजा वाटली म्हणून
हा, माझ्या वाटलं म्हणून तुकडी मध्ये.
हॉटेल गाव कसं कोणाला मोडू.
हा, मजा वाटली म्हणून ठोकली उडी.
मोडलेला हात आहे.
बघा बरं म्हणलं उडी टाकल्यावर काय होतंय.
शिरा दाटले ते की असे असे झाले ते.
अव हे का इथं औषध लागतं का? टुप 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 खरंच आणली या दुखत असं नसतं तर आणली असती का?
हा हा हो, शिरा चमकले ते शिरा ह्याच्यावर आहे का का काय नाही.
ती दुखायला लागले व हो का? नाही दुखायला लागलाय, लय दुखायला लागलाय. तो का आणली टूप इथंच आणली. अ, पाणी प्या बसलं की लावायची, पाणी प्या बसलं की लावायची. घे गं टूप इकडे ती.
चहा पाणी.
आधी पेते म्हणजे मग पुन्हा टूप लावते. तुम्ही पेत हो कवर आपल्याकडं हो का?
हा संद कोणाकडे आलं? हा संद.
दुखत नसतं तर टूप आणली असती का?
हा नाहीच की. ज्याला दुख त्याला सावधान माहिती असतं.
काय करायचंय दुसऱ्याला अवधान येऊन कसं जमायचं? जे दुखतंय त्यालाच येतंय.
ते आणि आता आम्ही बसलोय दुसऱ्या पातीला. इकडं झाला तर एवढ्या तीनच लाईनी राहिले ते. आणि एवढं झालं की मग आपली डाळिंब खुरपायची झाली. तर तुम्हाला एक दाखवते मी, आपण जे राजगिऱ्याचे लाडू खातो तर त्याचे बघा झाड दाखवते. हे राजगिऱ्याचं झाड आहे. हे भाजी एकादशीला पण चालते आणि ह्याला मोठं होऊन परत बी येतात आणि ह्या बियाचं काही पण बनवायला येतं. काही पण म्हणजे लाडू, वड्या, राजगिऱ्याचे लाडू, लाज राजगिऱ्याच्या वड्या. तर हे बघा हे झाड आहे. आणि आता वाजले दीड, अर्धा तास राहिला सुट्टी व्हायला, जेवणाची सुट्टी व्हायला. तर अर्ध्या तासात जेवढं होईल तेवढं घेतो खुरपून. आणि आपल्या बागेला आता चांगली कळी दिसायला लागली. दोन वाजले ते, जेवायला सुट्टी झाली आता.
तुळशी आणखी घ्या गोळा करून पटापट.
हा हा करतो ग,
तुळशी आणखी घ्या गोळा करून. आज मनगटाने म्हातारीचं काल माझं म्हातारीचं पातीच्या पातीला गोळा केलं, पडून दिलं नाही.
आता करतो की गोळा.
आणि ह्या दुकानाला गोळा करू वाटलं. घ्या बरं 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 चला.
चला तांबे राहू दे इथंच, खुरपं तांबे एका जागेला ठेवा म्हणजे परत सापडतंय. दुपारी घरी आलोय जेवायला आणि इकडे केल्या त्या भाकरी आणि तिकडं चालू आहे हरभऱ्याची भाजी आता करतात ते.
कशाची भाजी केली म्हणला?
हरभऱ्याची.
हरभरे. हरभऱ्याची भाजी वाळवून मग त्याची केली.
खोडून वाळू घातली होती का?
खोडून घातली होती काय वाळत?
हम्म.
त्याची भाजी करायचं चालू आहे आता. जरा बारकासा दामटा किती फुगलाय.
हो लगेच.
हो.
भाकरी भाजी खुडली होती ती वाळवून ठेवली होती, त्याची भाजी बनवली. मामा देऊ का? मला दिले, मामाला देते मी. सांगा
कोणी खायचं आहे?
कसं झालं सांगा मामा लगेच.
काय सर्व हरभऱ्याची भाजी अर्धी भाकर आणि भाजी गरम गरम.
खाऊन बघा. चांगली झाली का? तिखट केली काय की? मामाला आवडली म्हणल्यावर काय तिखट असेलच.
कर बरं हरभऱ्याची भाजी तुझ्या पाय केली.
लय तिखट झाली नाही.
टाकायचे मका टाकायच काढायची नाही रडायचं वैरीला काय आपल्याला उन्हाळ्यात.
हां खाली टाकायचं काय तालीमध्ये?
चला
चला काय घेता आता तेवढं एरियाची पोती?
दोन मिनिट टाकू
बरं, तर आता एरियाची पोती टाकायची ती खाली.
उचलू लागा म्हणलं.
उचला बाय.
हम्म दोन टाकू बादल्या घ्या दोन आणि इस्काटा तुम्ही मका इस्कटतो लोटरतून पण सरी काढू बारके टाकतो.
बरं हां बरं चला. भाज्या आणल्या होत्या, आजी बसून बसून नीट करतात तिथं. आणि इकडं चालू आहे मका घ्यायला. औषधाची पोती इथं ठेवल्या ती. आणि आता आपल्याला मका आणि एरिया इसकटायचा आहे खाली. तर आलोय आता आम्ही खाली इकडं राहणार.
काय
मका इसकटत आहे.
हम्म तूच करते
बरं नाही नाही आम्ही औषध टाकतो.
टाका मग.
काही इसकटू मी नाही आम्हाला जमायचं नाही. हां नाही व्हायची.
येईल का?
तर मका इसकटायला सुरुवात पण केली. आता अजून आम्हाला औषध टाकायचं आहे.
बारकं बारकं राहिलं तर चालतं का थोडं?
राहू काय होतं,
हा काय काम करते ते बघा. तर रानात दगड भरपूर आहे ती गोळा करायला चालायची. कशामुळे गोळा करताय हो?
मोटरची पाती मोडते रे, मोटरची पाती मोडते रे.
हा तर बघा किती दगड निघाले ढिगारच.
पाठवान होतं तेवढं दगड आहे पाठवण, पहिलं पाठवण होतं मोडलेलं.
मोडलेलं पाठवण होतं का ना पहिले इथं. तर ढिगारा बघा किती मोठा साचला आहे दगडाचा. अजून पण दगडच आहे ती भरपूर उचलून टाकली होती आम्ही, पण अजून लईच दगड निघते ती.
पाठवण होतं ना पहिलं, पाठवण होतं पहिलं.
पाठवण होतं
विहिरीचा उपसा करलेला, विहिरीचा उपसा.
कशाचा? तर इथल्या विहिरीचा उपसा, इथं विहीर आहे, त्या विहिरीचा उपसा उपसून इथं पाटवण घातलं होतं असं आडवं. ते आता आम्ही मोडले पाटवण, त्याच्यामुळं दगडं लईच पसरले ते सगळ्या रानात.
काय देखा चाला ते काय,
देखळच लय पडले ती.
त्यामुळे लांबलं लगेच करले. दाढ पाताळ का होईना, दाढ पाताळ का होईना.
हा काय आता लय देखळं पडले ती. मला हानसान फेकून. <laughs> औषध घालायचं झालंय आणि मका पण झाली. एक बादली कमी पडली हा औषध ती. आता आम्ही निघालो घरी जेवायला. चला तर मग जाऊ आता जेवण करून मग वर माळावर खुरपाय जाऊ. का हाय अजून दुसरं काय काम?
तिथं ना
हां, आम्हाला वाटायचं पहिल्यांदा लई दाट आहे, पण वाटा बसल्यावर आलाय की अहो.
मग
आणि लोंब्या पण चांगल्या पडल्या ते.
एक नंबर झाला, एक नंबर झाला.
हां, एक नंबर झाला अगं.
काय ना, टमाट्याला पाणी नाही
टमाट्याला पाणी सुकल्यावर नाही दिसायला लागले अहो जरा. ऊन आहे व ऊन लय भरपूर पडले त्याच्यामुळं
ना ना ते आलं बुजाव तेवढं काम चालू करायचं मला. हो आलं आलं समाज पडलेलं आलं बुजे बुजे काढ वर आणि बुजाव मला.
ऊन लागायला लागले. साडेतीन वाजले त्या. करून खायचं म्हणल्यावर उशीर लागतोयच. त्याच्या आता चला जायचं खुरपायला.
भाकरी गरम भाजी खाऊ वाटली जिबीला मग उशीर झाला मग काय नाही.
मग सगळं गरम गरम खाऊ वाटलं म्हणून तर उशीर झाला
हम्म. कमी का होईना पण हाय गाय करायची ना खायची.
<laughs> खायची.
<laughs>
आता एकदा पातीला भिडल्यावर काय मागं सरतोय का आपण? पात लावल्याशिवाय थांबतच नाही.
टूप संगच घेतली लावायची.
घेतलीच काय टोपाने सकाळ धरून पात पुढं चालली.
हा, झाडाखाली जाईल. <laughs> लागली दुखाय की लावायचं, लागली दुखाय की लावायचं.
हा, आमच्या पुढं आमच्या पुढं पात नेत आहे.
दुखतंय हातानं.
दुखतंय पण टोप लावून सुद्धा पुढं नेत आहे की पण. म्हणून कशाच लागतंय आता. साडेतीन वाजून गेले.
तरी नवरा आणि बायको कुठलं कुटुंब नको ना कोण.
खुरप बघा कुठे आहे आधी.
माझं मी आता कुणाला ठेवलंय खुरपण तांब्या एकाच जागाला.
हा, नाहीतर खुरप रानाच्या बाहेर आणि तुम्ही रान हुडकत बसा.
अगं मग तिथं टाकलेलं तिथंच होतं. मामा संग बोलत बोलत तशीच गाडीवर बसली, मग राहिलं खुरपं. बरं चला आता तिकडली पात घ्यायची कुठं.
ते आपली घेऊ का अर्धी राहिलेली?
हा पाणी तिकडं लांब ठेव.
पाणी तिकडे ठेवा तुमच्यापाशी, तुमच्याकडेच ठेवा पाणी. चला आता आपण पातीला लागू. त्यांचे तिकडचे राहिले ते अर्ध्या पाती आणि इकडं
आणि तो खुरपाला तिकडं वरी मग काय तिकडून ती खाली आणलं.
आणि इकडं
पटापटा वरपून एवढं घेऊन
आमच्या अर्ध्या राहिले त्या. हां,
चौकीला गेल्यावर पटकन होईल तेवढं. पुन्हा ते आपल्याला
बरं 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 होय होय
अर्धा अर्ध सगळ्याच झालं की मग पाणी पिऊन पुन्हा लागू.
बरं बरं.
गार सावली बघून ठेव. तांब्याचं बघून.
बुट धुते की जरा झाकते.
माझी पण इथं झाली पात, इथं आली पात आता आपली खुरपायचं आता. काय म्हणला?
खायचं तरी की तोंड करून.
खाल तर बसच आहे की, काय करत होता? आले त्या मावशी आता धरायचं पातीला. तिकडं आत्यानं हर्षा बसले ती, आता इकडं आम्ही दोघी बसतोय. इथं आली मुलांची बस, चार वाजले त्या. इकडं सगळं झालं आहे खुरपायचं, एवढंच राहिलं आहे. आणि मावशीचा टाईम होत आला आहे आता, त्यामुळं गडबड उठली खुरपायची.
घ्या खरा खरा एवढं बांधा आणि चला.
आणि एक
मावशी गेल्या तोंडाकडे बघते ते,
बरं बरं.
त्यांना टाकावं लागतं गेल्यावर.
तर वाजले त्या सहा आणि सगळी आपली बाग खुरपून झाली. तिन्ही तुकडं स्वच्छ झालेले खुरपून. ही एक नंबर, ती दोन नंबर आणि तिकडं तीन. सगळीकडं बघितलं तर सगळे स्वच्छ स्वच्छ दिसते. आणि सहा वाजले ते इकडं. आणि हळूहळू दिस दिवस मावळायला लागला आहे. आणि इथं गवत गोळा करून ठेवलं आहे, गवताचं ढिगारं गोळा करून ठेवलं ते आता गोळा करायचं आहे. तर चला गवत गोळा करू. राधा आणि बापू आले ती वर. आणि इकडं आजी नाजीचं गवत गोळा करायला चालू आहे. काय दोघी जणी गवत गोळा करतात काय?
हम्म. ए खुरपा घेतला आपण.
मा बापू माझं खुरपं कुठं आहे?
खुरपा खुरपा राहील काय काय पडलंय खाली.
घे तेवढं. तर आजी नाती दोघी जणी गवत गोळा करते ते इकडं.
राधा घेतला का बाय? चल.
झाली एकदाची डाळिंब खुरपून आहे का नाही बापू? खुरप त्यातच रासायचं ह्याच्यात असन.
नाही बाय, नाही आता नाही बांधलं पाहिजे सकाळी.
बस झालं का? सकाळी न्यायला येईन.
हम्म, नाही लय पण माझा हात दुखत नाही उचलाय.
राधा आजीला गवत बांधू लागते काय? हा.
बांधाय येत नाही, त्यात नाही बांधाय दोघींनी घेतलं होईल. बांधाय काय आणलं.
वाळलेलं आहे व थोडं थोडं.
हम्म ओली ओली म्हणलं की काय
आई
बघा काय म्हणते ती.
नाही तर उद्या सकाळ होईल.
आई
उद्या सकाळी.
हम्म पळत यायचं आणि शेरडाला घेऊन जायचं, काय करावं मग.
बरं.
खुरपं त्यात खाऊ नको, जाईल मी घेते हातात, नाही तू घे.
आजी घेते खुरपा.
बरं.
चला पोरांनो. तर इथं जाता जाता बघितलं आळूची पानं चांगली आली ती. संध्याकाळी ह्याची भाजी करायची गरगटा. तर आता येताना तोडून आणते ना, चांगली मोठी झाली ती पानं. हां, करायची का भाजी संध्याकाळी ह्याची?
हा हा काल केलती बघ.
हां बरं. काल ती वड्या केलत्या ग काल आळूच्या, आज भाजी करायची गरगट्टा.
हा ह्याची ह्याची
हां हां त्याची तोडू नको, आजी आणती तोडून.
तो खेजवी लागली, लय लागली ती,
हां आजी आणती तोडून. हां हां
लय लागली ती मग लिहू ती बघ.
हां आली का आजी? हाक मारा आजीला.
आज्या चल या.
नको सोडू, नको सोडू,
सोड थांब सोड.
तेवढंच आहे, तेवढंच येतं पाणी आहे प्रणव,
ह्याचं पाणी नाही काय
ते फिल्टर आहे. तुटत असं बापू.
आई.
हां
हो आपू एक दिवशी आम्ही काय तर खेळत होतो बाहेर, आमची लवकर येत होती बस.
झाडाचा फोटो काढायचा.
आम्ही आईस्क्रीम खाल्ली तेव्हा नव्हतं काय बाजार, तेव्हा खाल्लो
हां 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 होय
आणि काय आईस्क्रीम टीचरने खाऊन दिलं, ह्याने घेऊन घेतलं.
बरं. हो का, हेच चांगली आली ती बघा आळूची पानं, घ्या तेवढी, संध्याकाळी भाजी होईल आळूच्या पानाची गरगटा करायला.
गरगट्टा
दर करा आता.
राहतं की खुरपं हातात ते, थोडं त्याला शेण आणून टाकावं मग चांगले येते ना.
उपटूनच खाली नेऊन लावायची पाण्यात, खाली उपटूनच नेऊन लावायची पाण्यात.
आ बरं.
दांडातच.
हम्म एवढं आळं लावलं तर पुन्हा पसारा होईल अजून.
दंडात. आ
एवढं लावलं तर पुन्हा पसारा होईल अजून तिथं.
हां चला.
चला चला. म्हणजे उद्या सकाळ हुलगं भाजून हुलग्याचं करू.
बरं
आईला खायचं म्हणलं आता दुसरा मस्त मागावं लागेल.
बरं बरं. तर आलोय घरी आताच. तुम्ही पण आताच आला काय? हां झालं रोटरून?
बस लावता.
लय अब्ज झाली का?
मग काय नाही.
लय फपुट आणते येईन उडाला.
तिथंच केलंय सगळं रानाचं त्यानं, आपलं काय साधे.
काय झालं?
पीठच केले.
होय आजी, तर कशी तर आळूची पानं आणली ती तेवढं निवडून द्यावं.
बर बर.
सोडा सोडा सोडा, गाठ सोडा, वज झाले मला लय. सोडली सारखं जाऊ द्या मला.
ए चिला पिल्ला जावा जा. ओय ओय ओय.
अगो बाई, आता कसं उघडलं अहो <laughs> मला आतमध्ये तर.
पाणी पाठीत ही कर जा, पाणी जोड जा बाई, जा.
ए सगळी झाली शेड बाहेर. हाणा हाणा हाणा.
ओ चिला पिल्ला.
गवत आणून टाकलं शेरडाला.
भरलं होतं सकाळी बाई का.
पाणी भरलेलं उडतंय व लगेच.
ए राधा चल,
ए राधा, नळी लाव तिकडं.
नळी जोड एवढी, चल नळी दे ना, नळी जोड. ए
राधा जा तिकडं, पाणी लावा. संपले असन पेते ते चार आहे ते.
घे बाहेर पडेल.
वैरण टाकतात तेवढे इसकटून गवत. मग झालं शरडांचं.
चिला पिल्लानो, ओ चिला पिल्लानो, उठू नका.
हे चिल्या पिल्यानं सारखं बाहेर काढ नका त्याला. चिल्या पिल्यांना उचलून घेऊ नको भाल्या.
हाणला हाणला.
काय हो, कागद आलाय काय? टाकलं सगळ्या शरडांना गवत.
No, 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 no.
बस. काय करतोय?
मराठी टेस्ट लिहायची आहे.
मराठीची टेस्ट लिहितोय का? आज मराठीची टेस्ट झाली आहे स्कूलमध्ये, तर ते शिजायला. आणि गरगटा भाजीबरोबर इकडं आपल्याला पीठ संपलं होतं ज्वारीचं, तर इथं ज्वारीचं दळण टाकले दळायला. आणि तर इथं काय करायचं चालू आहे वाटतं काहीतरी. काय करता ते? होय,
एवढं बस का काय गं जोड ग बाई, बस बस.
जडगावात काय करता?
आज झाल्या करा म्हणलं
घाऱ्या,
हम्म
जडगहू आणि ती काय हुरडा.
कोरडा कोरडा ह्यात थोडी डाळ टाकायची.
डाळ टाकायची का?
हम्म गुळाचं टाका, शेत बडीशेप टाकून त्याच्या गाड्या करायच्या.
सगळं बारीक करून घ्यायचं आणि ते घाऱ्या करायच्या का? आता दळून घ्या, लाईट आहे तोपर्यंत.
काय तर
तेवढं कशीच डाळ आण.
तुला येईल का? गॅस चालू झालाय का?
गॅस चालू केलाय, भाजी टाकली शिजायला.
काय कर तिथनं जपून आड्या ती केटली आधी वड बाजूला, गॅसला दाखवणार बंद कर गॅस, पुन्हा चालू.